नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, एम एन न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत. लोणावळा नगरपरिषदेच्या विरोधात जागरूक नागरिक मंचाचा जनआक्रोश मोर्चाला मोठे यश आले असून शहराच्या हितासाठी एकवटले गेले आणि हेतू शुद्ध असला तर काय होऊ शकते याचे उत्तम उदाहरण म्हणजे जागरूक मंचचे आंदोलन. लोणावळेकर नागरिकांना विश्वासात न घेता मनमानी करणाऱ्या मुख्याधिकारी अशोक साबळे आणि त्यांना साथ देणाऱ्यांना या एकीने तोंडघशी पाडले आहे आणि मुख्याधिकारी साबळे यांना सक्तीच्या रजेवर पाठविले आहे. नगर परिषद इमारत व महापुरुष यांचे पुतळे असलेले समूह शिल्प येथील दरवाजे प्रशासनाने लॉक लावून बंद केले. यामुळे नागरिकांना महापुरुषांना पुष्पहार अर्पण करता आला नाही. यामुळे संतप्त झालेल्या आंदोलनकर्त्यांनी थेट मुख्याधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. महापुरुष आणि यांचे समूह शिल्प असलेल्या जागेत भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले व संत गाडगेबाबा यांचे पुतळे आहेत. त्यांना लॉक लावून बंदिस्त करण्याचा अधिकार प्रशासनाला कोणी दिला याचा जाब विचारत जोपर्यंत मुख्याधिकारी यांच्यावर महापुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा दिला. आमदार सुनील शेळके यांनी देखील मुख्याधिकारी यांना येथून घेऊन जा व जोपर्यंत या सर्व प्रकरणाची व ठेक्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांना नगर परिषदेत पाय ठेवू न देण्याची मागणी करत मुख्याधिकारी दालनाबाहेर ठिय्या मांडला होता. आंदोलनकर्त्याची तीव्र भावना लक्षात घेत आंदोलनस्थळी आलेले मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
तर या लोणावळा नगरपालिकेला गेल्या
अख्खा लोणावळा नागरिक सगळे वेठीस धरले गेलेले आहे. ह्या शोनी या शोनी सगळ्या लोणावळ्याची वाट लावलेली आहे. प्रथमतः पाहिलं तर कॉन्ट्रॅक्ट असेल, स्वच्छता असेल, सगळे असेल, सगळ्यांचा मोठा मोठा कुठल्याही कार्यकर्त्याचा.
नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी ज्या पद्धतीनं टेंडर प्रक्रिया केली त्याचा निषेध म्हणून आज शहरातील सगळे सर्व पक्षीय, सर्वसामान्य नागरिक, महिला भगिनी नगरपालिकेवरती निषेध मोर्चा घेऊन आलेले आहे. आणि या मोर्चा मागचं उद्दिष्ट काय आहे, हा मोर्चा काढण्याची वेळ का आलेली आहे, हे माझ्या अगोदरच्या सर्वच मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करून जी काय परिस्थिती आहे ती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सगळ्यात विषय या ठिकाणी मांडलाय. प्रत्येकानं छाती ठोकपणानं जेवढा आवाज काढता येईल तेवढा आवाज काढून भाषणं केली.
आपल्या भावना तीव्र आहेत, परंतु मला आता एवढंच सांगायचंय, मागच्या पंधरा दिवसापूर्वी मागच्या पंधरा दिवसापूर्वी सूर्यकांत भाऊंनी उल्लेख केला की मी स्वतः त्यामध्ये सूर्यकांत भाऊ असेल, मुख्याधिकारी आणि श्रीधरजी पुजारी या सगळ्या चार पाच मंडळींना घेऊन बसलो आणि त्यांना जी काय परिस्थिती आहे ती सांगितली. त्यांनी देखील माझ्याकडं कशा पद्धतीने टेंडर गेलेला आहे, कशा पद्धतीने प्रक्रिया होती ते देखील मांडलं. परंतु त्याच्या अगोदर मला जी काय कल्पना होती, जे टेंडर ऑनलाईन केलेलं आहे त्या टेंडरमध्ये जशा पद्धतीनं अटी शर्ती घातलेल्या आहेत ते सगळं मला ज्यावेळेला माहिती सहित माझ्याकडे दिलं, त्यानंतर मी मुख्याधिकाऱ्यांना देखील सांगितलं होतं की टेंडर करताना पारदर्शकता ठेवा आणि जर तुम्हाला टेंडर करायचं असेल तर त्याच्यामध्ये तफावत कुठल्याही प्रकारची येऊन देऊ नका. टेंडर कुणाला मिळेल हे तुमच्या टेक्निकल किंवा बिडिंग पद्धतीमध्ये ज्याला मिळेल त्याला मिळू द्या, परंतु काही ठराविकच व्यक्तीला टेंडर मिळालं पाहिजे हा हट्ट कुणी धरू नका. आणि त्यानंतरनं काही ठिकाणी चर्चा निघाल्या, काही ठिकाणी सांगण्यात आलं नाही त्या आमदारांनीच टेंडर करायला सांगितलं, नाही त्यात आमदारांनीच कॉन्ट्रॅक्टर पाठवलाय, नाही त्यामध्ये आमदारांना विचारावं लागेल. त्याच्यानंतरनं जी काय परिस्थिती उद्भवली ती सूर्यकांत भाऊ किंवा बाकीच्या मंडळींना सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी सांगितली. तुमच्या शहरातलं सगळं शिष्टमंडळ ज्या वेळेला घरी आलं त्यावेळेला देखील मी प्रामाणिकपणाने सांगितलं, कचऱ्याचं टेंडर वाचतो किंवा नगरपालिकेचं कुठलं जरी टेंडर असलं तरी टेंडर करता सुनील शेळकेला काही निवडून दिलेला नाही. आणि त्यातल्या त्यात कचऱ्याचं टेंडर, कचऱ्यातलं काहीतरी खायला मला तर अजिबात नाही, कचऱ्यातून काहीतरी मिळावं अशी तर माझी तर मला आयुष्यात कधी अपेक्षाही नसणार, एवढी अजून वाईट परिस्थिती माझी आलेली नाही. त्यामुळे तुमच्या सगळ्या टेंडर प्रक्रियेमध्ये आज जर मी आंदोलनाला आलो नसतो तर आज मी शंभर टक्के शिक्कामोर्तब झालो असतो. म्हणजे मला एक कोणतरी सद्बुद्धी दिली, आरोग्य शिबिर बाजूला ठेव, परंतु लोणावळा शहरात जा म्हणून या ठिकाणी आलो. ठीक आहे, यातला जो काही प्रकार तुम्ही सगळ्यांनी उघडकीस आणला त्यामध्ये प्रामुख्याने हे टेंडर रद्द झालं पाहिजे, तुमची अपेक्षा आहे, मागणी. टेंडर का रद्द झालं पाहिजे? ते बीव्हीजीला मिळालं किंवा कुठल्या कंपनीला मिळालं म्हणून नाही, हे तुम्ही मला सांगितलं, माझ्या घरी येऊन सांगितलं. हे तुम्ही सांगितलं की जे काम चार साडेचार कोटी रुपयामध्ये होतं ते पाच कोटी रुपये लावू द्या, साडेपाच कोटी जाऊ द्या, सहा कोटी जाऊ द्या, पण सहाशे बारा होऊन देऊ नका आमदार, आमची एवढीच मागणी. बरोबर, हे तुम्ही माना. आता सहाशे बारा कुणी केले? या बाजाराने. मग याचे बारा वाजवायचे कुणी? माझी तुम्हाला विनंती आणि माझं स्पष्टपणा किंवा माझं बोलणं कुणाला वाईट वाटलं तर वाटू द्या, पण ज्या वेळेला आपण जबाबदारीने रस्त्यावरती उतरतो, माझ्यासारख्या जबाबदार म्हणून एखाद्या पदावरती बसतो, त्यावेळेला जनतेच्या भावनांचा आदर केला पाहिजे, त्यांच्या अडचणी किंवा त्यांचं म्हणणं ऐकलं पाहिजे. आणि ज्यांनी कुणी हे केलं, मगाशी तुम्ही सांगितलं सरकार आपलं आहे, मी सांगतो सरकार आपलं आहे. जेवढा नगरपालिकेचा चीफ ऑफिसर जबाबदार आहे तेवढा आम्ही देखील या सगळ्या प्रकरणाला जबाबदार आहे, हे देखील स्पष्ट. आणि म्हणून मी पोलीस अधिकाऱ्यांना सांगतो, तुम्ही दरवाजाच्या पुढे सीओच्या जे काय उभे आहात त्या सीओना बाहेर घ्या आणि व्यवस्थित सुरक्षितपणाने बाहेर नगरपालिकेच्या काढून पुढे न्यायचं तिकडे घेऊन जा, नाहीतर दहा मिनिटांनी मी दरवाजा तोडून नगरपालिकेच्या चीफ ऑफिसरला
करायचं काय?
तुम्ही मोकळे हात घेऊन आलाय, मी कचरा घेऊन आत आलो. मला चांगलं माहित आहे, तुमच्या भावना देखील आहे आणि माझं स्पष्ट मत आहे, मी या संबंधित नगर विकास विभागाचे सचिव असतील, मंत्री म्हणून त्या विभागाचे मुख्यमंत्री महोदय स्वतः आहेत, मी त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे, पालकमंत्र्यांकडे केलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे. त्यांनी खाली चौकशीचे आदेश दिले, अहवाल दोन दिवसाच्या आत द्या म्हणून चीफ ऑफिसरला सांगितलं, परंतु त्यांनी देखील कुठलाही अहवाल संबंधित अधिकाऱ्यांकडे म्हणजे आपल्या विभागीय प्रांत अधिकाऱ्यांकडे दिलेला नाही. आणि म्हणून जर समजा यांनी कुठल्याही प्रकारची माहिती जर देण्याकरता जिल्हाधिकाऱ्यांना जर आडकाठी करत असेल किंवा जर टाळाटाळ करत असेल तर यांना या नगरपालिकेमध्ये बसण्याचा अधिकारच नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे आणि प्रामाणिक प्रांजळ भावनेचं सांगणे की तुम्ही इथून मुख्याधिकाऱ्याला बाहेर काढा.
नगरपालिकेचा कारभार दुसरा कुणाच्या तरी हातामध्ये द्या. जोपर्यंत या कचऱ्याचं टेंडर किंवा इतर ज्या काही मागण्या आहेत त्याचा निर्णय होत नाही, जोपर्यंत दूध का दूध पाणी का पाणी होत नाही, तोपर्यंत नगरपालिका दुसऱ्याच्या ताब्यात द्या. या ठिकाणी प्रशासक म्हणून या ठिकाणी या ठिकाणी प्रशासक म्हणून दुसऱ्या व्यक्तीला बसवावं. जिल्हाधिकाऱ्यांकडे
ऐका जरा, ऐका जरा, ऐका जरा.
जिल्हाधिकाऱ्यांकडे याबाबत जर पुढल्या कारवाई करण्याचे अधिकार नसतील तर त्यांनी तात्काळ यांना जप्तीच्या सुट्टीवरती पाठवावं आणि त्याच्यानंतर जो काही तपास होईल, ज्या काय मागण्या शहरात आहेत त्या पूर्ण झाल्यानंतर त्यांना पुढे घ्यायचं नाही घ्यायचं तर तुमचा अधिकार आहे. परंतु मी स्पष्टपणे सांगतो, शहरातल्या नागरिकांना सांगतो, तुम्ही आज आंदोलन केले, भाषणे झाली, मोबाईलवरती व्हायरल होईल, सगळं काय होईल, पण याचा जर तुम्हाला निकाल काढायचा असेल तर पलीकडचं केबिन सुद्धा आपल्याला मोकळं आहे. तिथं बसणं, जेवण, खावण, झोपणं हे जरी करायची वेळ आली, ही सगळी जागा आपल्या बापाची आहे, कुणाच्या मालकीची नाही. शहरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या पै पै पैशातून उभी राहिलेली इमारत. त्यामुळे इथं तुमचा सगळ्यांचा ताबा असेल, इथं सगळे तुम्ही आतमध्ये थांबा. मी सुद्धा तुमच्या सोबत. जर तुम्ही म्हणाले आत्तापासून थांबायचं, मी आत्तापासून इथंच आहे. जर तुम्ही म्हणाले तू शिबिराकरता दोन तास जाऊन परत ये, मी तेही करेन. तुम्ही सांगितलं नाही इथं थांबतो, मी इथं. शेवटी एका एका सर्वसामान्य व्यक्तीच्या भावना या आम्ही सुद्धा जाणून घेतल्या पाहिजेत. आणि म्हणून माझी विनंती आहे पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांना देखील आहे, पोलीस विभागाला देखील आहे, यावरती तात्काळ चार दिवसांनी, दोन दिवसांनी, उद्या नाही, तात्काळ म्हणजे आजच दहा पंधरा मिनिटं, अर्धा तास, तासभर काय निर्णय आम्ही तासभर बसून राहतो. तासभरानंतर जर समजा काहीच रिप्लाय आला नाही, जर सीओना तुम्ही बाहेर घेऊन गेला नाही तर आम्हाला काय करता, आम्ही आमचं करणार, मग त्याच्यात तुम्ही जबाबदार, आमचा काय त्याच्यामध्ये नाही मिळत. त्याच्यानंतर ना महापुरुषांच्या बाबतीत देखील सांगितलं, तिथलं आम्हाला दर्शन घेऊन पुष्पहार घालून आंदोलन सुरुवात करायची होती, बंद केलं. अहो, हे ज्या देशामध्ये राहतो, ज्या भारत मातेमध्ये राहतो, त्याचा झेंडा सुद्धा उलटा लटकवतो आपण. उलटा फडकवतो, याच्याकडनं काय अपेक्षा ठेवायच्या? याबाबत सुद्धा जे काही गुन्हे दाखल करता येईल ते यांच्या बाबत करावे. अनेक या बाजारांच्या तक्रारी आपल्यापर्यंत आहेत, परंतु आज शहरातल्या नागरिकांना एवढंच का सांगतो, यावरती निकाल काढायचा असेल तर इथून बाहेर जाऊ नका. तुम्ही गेलात हे आंदोलन संपलं. तुम्ही जर म्हणालात दोन दिवसांनी निर्णय घेऊ, हे आंदोलन संपलं.
सगळे मस्तपैकी खाऊ. अर्ध्या तासात जर कुठं भांडण निघाला तर आपण केबिन आपल्या आपण जाऊ बाहेर. बसा बसा, सरळ भाषेत विषय.
या शिवचं करायचं काय?
आंबेडकर यांना वंदन करू. आज आपण आपल्या हक्काच्या मागण्याकरिता लोणावळ्यामध्ये निषेध मोर्चाच्या द्वारे आपण या ठिकाणी आलो. खरं तर काल एक पत्रकार परिषद झाली, ती पत्रकार परिषद भाजपच्या कार्यालयात झाली पण नगरपालिकेत झाली, हा फार मोठा प्रश्न आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात नाही, आम्ही बीजेपीच्या विरोधात नाही, तर आम्ही बीव्हीजीच्या विरोधात आहोत. पहिल्यांदा असं दुर्दैवी घटना घडते की लोणावळ्यातले सर्व पक्ष एकत्र येत असताना भारतीय जनता पार्टी सारखा एक जबाबदार पक्ष त्याच्यातनं माघार घेतो. आपल्या लोणावळ्याची परंपरा आहे की सर्व जाती सर्व जाती धर्माच्या लोक आपण गुन्हा गुंगाने राहतो. विधानसभा असेल, लोकसभा असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, आपण एकमेकाच्या विरोधात लढतो. पण ज्या गावाचा प्रश्न येतो त्याच आपण सगळे एक दिलाने लढतो. परंतु आज मी या ठिकाणी बाळासाहेब जाधव असतील, देवदास कडू असेल, बाबा शेट्टी असेल, त्यांचं मी मनापासून आभार मानतो की या शहराच्या प्रश्नाकरता ते या ठिकाणी आलेले आहेत. मी पूर्वीच्या सर्व बाबी सविस्तरपणे आपल्या पक्षाने मांडलेल्या आहेत, मी त्याचा काय पुनरुच्चार करू इच्छित नाही, परंतु दोन प्रशासनांचा मी निषेध करणार आहे. एक पोलीस प्रशासन, की आम्ही पोलिसांना निवेदन दिलं. खरं तर या ठिकाणची परंपरा अशी आहे की कोणताही राजकीय पक्ष असो, संघटना असो, पोलिसांना निवेदन दिलं की तो अधिकारी सर्वांना बोलून घेतात, त्यांचं म्हणणं ऐकतात आणि मग पुढची कारवाई करतात. आम्ही पोलिसांना निवेदन दिल्याच्या नंतर काल पोलिसांनी कोणाच्या व्हॉट्सअपवरती रात्री नोटीस पाठवल्या, कोणी सकाळी नोटीस पाठवल्या. शहराची कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची तुमची जबाबदारी नाही का? जर आम्हाला तुम्ही बोलवलं असतं, आम्हाला सांगितलं असतं, कदाचित आजचा मोर्चा निघाला नसता. दुसऱ्या घटनेचा मी निषेध करतो की लोकशाही आहे आपली आणि या ठिकाणी उपोषणाला आणि धरणे आंदोलनाला आपण परवानगी मागितली, ती परवानगी नाकारण्यात आली.
दोन महिन्यापूर्वी आपल्या धुळ्यातले नागरिक उपोषणाला बसले, त्यांना परवानगी दिली नाही. पुन्हा दारामध्ये ती मंडळी बायका पोराशी उपोषणाला बसली. म्हणजे अशा प्रकारचा अधिकारी इतकी दादागिरी करत असेल आणि आपल्या तालुक्यात आमदार सुनील शेळके अस्तित्वात असताना या तालुक्याची दादागिरी अधिकाऱ्यांची होते, ही फार मोठी शंकेची बाब आहे. आमदार साहेबांनी, मी, श्रीधर पुजारी, सीओ आणि आमदार साहेबांनी आमची चौघांची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये आमदार साहेबांनी सूचना दिली की तुम्ही सर्वांना विश्वासात घेऊन या टेंडर प्रक्रिया स्थगित करून पुढचा निर्णय घ्या. परंतु त्यांनी आमदारांच्या आदेशाला देखील केराची टोपली घातली. आम्ही माजी राज्यमंत्री बाळा भेगडेंना भेटलो, त्यांच्याशी संपर्क केला, रवींद्र भेगडेंना सांगितलं, बापूसाहेब भेगडेंना सांगितलं, अरे तुम्ही मतं घ्यायला आमची येत आहे, लोणाच्या लोकांची मतं तुम्हाला पाहिजे आणि लोणाच्या लोकांना रोजीरोटी नको.
नगरोत्थान आणि जलजीवन मिशन मधून तीस कोटीच्या अनुदानाच्या माध्यमातून एक पाण्याचं काम झालं आणि ते काम झाल्यानंतर आपण ज्यांचा निषेध करण्यासाठी, ज्या महाशयांचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत, त्यांनी लोणावळ्यातील कुठल्याही नागरिकाला विचारात न घेता लोणावळ्यातील नागरिकांना अंधारात ठेवून लोणावळ्यातील गोरगरीब जनतेचा पैसा लुटण्याचं काम हे लोणावळ्यातल्या पाणीपट्टीचे तीस टक्के वाढ करून केलेले आहे. मी सर्वप्रथम या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
घेऊन निकाल लागतपर्यंत चीफ ऑफिसरने इथे कारभार सांभाळायचा नाही. आज जरा स्थगित म्हटलं तरी
आपल्या आंदोलनासंदर्भात महापुरुषांचा जो अपमान केलाय त्या संदर्भात त्याला चांगलं धार घालायचं.
आपण ज्या टेंडर प्रक्रिया याच्यासाठी आलेलो आहे, ती टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, त्याला वर्क ऑर्डर मिळालेली आहे. त्याच्यासाठी.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.